नमस्कार, मी शुभम रामभाऊजी केमेकर, राहणार रामबोडा, पोस्ट पिंपळगाव लुटे, जिल्हा वर्धा. मला माझा पॅथॉलॉजीचा व्यवसाय आहे, पण मला दुग्ध व्यवसाय करण्याची आवड आहे, कारण माझ्या घरी गायी आहेत, पण माझ्या घरचं दूध संकलन केंद्राला म्हणजेच कलेक्शन सेंटरला जातं. ते मला माझंच दूध माझ्या गावात किंवा माझ्या गावच्या शेतकऱ्यांचं दूध बाहेर न जाता आपल्याच गावात त्याचं प्रोडक्शन करून म्हणजेच बाय प्रोडक्ट बनवून आपल्याला गावातच किंवा जिल्हा लेवलला, तालुका लेवलला कसं विकता येईल याचा विचार करून मी आणि माझे मित्र आम्ही दोघं मिळून इथे व्यवसाय सुरू करण्याचा विचार केला होता. पण त्याच्याबद्दल काही आयडिया नव्हती. आमच्याच गावचे एका जणांनी सांगितलं की SANDBHOR सरांचं पुण्याला प्रशिक्षण आहे, तर तिथे जा. मग आम्ही सरांसोबत कॉन्टॅक्ट केला आणि दिलेल्या माहितीप्रमाणे आम्ही इथे आलो. इथे आल्यानंतर थोडा विचार केला होता की म्हणजे मशिनरी वगैरे काही नाही तर म्हणजे शिकवणार कसे. पण नंतर आमच्या म्हणजे थोड्या वेळाने लक्षात आलं की लो बजेटमध्ये पण आपण आपला व्यवसाय सुरू करू शकतो, अगदी म्हणजे कमी भांडवलमध्ये, बिना मशीननी. आणि आम्हाला फक्त शिकवलंच नाही तर आमच्या हातून करून घेतलं. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटते की 100 काय 200% आपण इथून म्हणजे परिपक्व होऊन निघालेलो आहे. हां, आणि सरांनी जसा म्हणजे प्रोडक्ट बनवला, पण बनवायचा कसा तेच न सांगता त्याला विकायचा कसा आणि मार्केट कुठे कुठे आहे हे सुद्धा सांगितलं. त्याबद्दल सरांचे विशेष आभार. धन्यवाद.
बर्फ ठासताना सुद्धा ना बर्फ काय करायचं, बारीक करायचं. कारण तो फिरताना ना तो भांड्याला नंतर नडतो, हा अडकतो. आणि मग फिरायला बघ आता स्पून फिरायला लागला, कारण आता तो बर्फ कमी झाला.